एक नंबर आहे, खूप छान आहे.
मी हुडका लावले अनन्या मामाला त्यांना.
मुंबई मेट्रोमध्ये तर आम्ही भरपूर फिरलो. हा आमचा नागपूरचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे नागपूर मेट्रोचा.
रे मोरा आंब्याच्या वनामध्ये नाच, तो नाचत नाही म्हणून आम्ही सस्ता मोरा आणला नाच.
काला जामुन, काला जामुन. तू काय?
तर गाईज फायनली आम्ही आता आलोय नागपूरला फिरायला. So hello guys, welcome, good morning and कसं काय. सो गाईज आज आम्ही सगळे मंडळी फिरायला चाललोय आणि ट्रेननं जाणार आहे, पण वेळ पण झाला आणि इथून फास्टमध्ये निघायचं आहे आम्हाला. तर चला लवकर निघू आणि तुम्हाला कळणार आहे पुढे, कंटिन्यू बघत राहा कुठं आम्ही चाललोय. इथून तर आम्हाला ऑटो बघायला पाहिजे, कारण की चालत जाऊन चालणार नाही, म्हणजे स्टेशनवर जायचं आहे. एक गाडी आहे पण ती गाडी लावणार आहे. सो चला आपण फास्टमध्ये जाऊ, गाडी लय जवळ आली. पण आम्ही स्टेशनवर आलोय, अजून दोघं जण बाकी आहेत, त्यांना घ्यायला गेल्यात. गाडी इथं पार्क करणार आणि लगेच निघणार आहे आम्ही. तिकीट तर काढून झाले. सो चला गाईज, मामा वगैरे आल्यात आणि आज वोटिंग आहे आणि वोट करून आलेत आहे ना, बघू यो वोट करून आलेत बघा. सो आता आम्ही तिथं तिघं चौघं जण आहे, अजून तिघं जण यायला लागल्यात.
अजून आम्ही लहान आहे वोटिंगसाठी, अजून आम्ही लहान आहे, आमचं अजून वोटिंग कार्ड नाही बनलंय.
नाही तुम्ही अजून शिशु गटात आहे.
हा, शिकू भेटा.
स्टेशनवर आलोय सगळेजण आणि गाडी 2च मिनिटात येत आहे. आली काय? तर गाईज आज राज आणि भूमेश कॅन्सल होते, बरं झालं थांब. राज आणि भूमेश कॅन्सल होते, पण राज आला, आम्हाला बरं वाटलं. राज thank you so much आल्याबद्दल, है ना. चला जनरल डब्यातून चाललोय सगळेजण, चालू तिकीटवर. हा हा तर गाईज फायनली आम्ही आता आलोय नागपूरला फिरायला. सगळेजण फ्रेंड सर्कल नागपूरला फिरायला. परत करा. चला आता हे स्टेशन आहे नागपूर स्टेशन, आता पुढे जाऊया आपण. तर गाईज फायनली आम्ही आलोय नागपूरला. हे आहे नागपूर स्टेशन आणि आम्ही आता निघतोय नागपूर फिरायला.
हा.
गरमी तर लय आहे आणि आम्ही आता नाश्त्यासाठी फिरायला लागलोय. नाश्ता पहिला करतो आणि मग फिरून घेतो. इकडं बघा हिरो पण आहे आपल्याकडं, हिमांशू, आणि इकडे पुढे गँग आहे अर्धी. सो चला बघू. चलते चलते यू ही चलता हूँ हम. आम्ही सगळी चालत चाललोय. नाश्त्याला मिळत नाही आम्हाला. सो आता पुढं आहे सांगितले एकानं, पुढे जाऊन खातो. नाश्त्याची जागा मिळाली आणि आता काय मिळते बघूया. सगळे काय काय ऑर्डर करतात. पहिला आम्ही भूक लागले सगळ्यांना, आम्ही जेवू खातो नाश्ता आणि मग निघतो, है ना. सो गाईज, तर फायनली नाश्ता आलेला आहे आणि इथं आम्ही सगळेजण बसलोय आणि पहिला आलाय डोसा. या डोसा खायला. गाईज, तर आमचा तर झालाय नाश्ता. अजून छोले भटुरेसाठी आम्ही थांबलोय. मग इथून आम्ही निघणार आहे कुठे तर लोकेशन फिरायला. पूर्ण नागपूरचा आम्ही सगळ्यांनी प्लॅनिंग केलं. छोले भटुरे आलेला आहे. वाव, खालो खालो. अरे जरा पोळा लागले लवकर.
काय जर वाटलं तर सांगा.
गॅस जायचं तर आम्ही इथं शूट करत होतो. लोकेशन बघा किती भारी आहे. शिवनं आमचं शूट घेतलाय आता, लय भारी हा, मजा आली ना. गाईज, तर आता आम्ही आलो नागपूरच्या मॉलमध्ये
इम्प्रेस मॉलमध्ये सगळ्यांना इम्प्रेस करायला.
आणि आम्ही इम्प्रेस झालोय मॉल बघून. अजून आत गेलो नाही, फक्त आता जातो आम्ही. तेरा प्यार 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 हुक्का मार. तर काय आम्हाला मिकी दादा भेटलाय आणि आम्ही त्या साईडला उभा होतो. त्यांनी म्हणलं इकडे उभा राहा, मग आम्ही इकडे आलो. आणि
<laughs>
इकडे आल्यानंतर मजा येते. अरे इकडं. तर आता आम्ही मॉल फिरून झालेला आहे. तर आम्ही जातो आता दुसऱ्या लोकेशनला. कुठे नेतात काय माहित नाही आम्हाला. आम्ही जस्ट फिरायला लागलोय आज सगळेजण आणि इकडे आमच्यासोबत अक्षय कुमार पण आला हिरो. सो चला आता जाऊया आपण. आम्ही सरबत पितोय जरा एनर्जी आणायसाठी, कारण की आम्ही लई चाललोय, लई चाललोय आपण. एक नंबर आहे, मस्त आहे ना काय. तर आता आम्ही बर्डी मार्केटमध्ये आलोय, बघतोय इथं काय काय मिळतंय काय नाही, तर फिरून मजा करून जातो. रोडला मार्केट आहे, निवांत आम्ही फिरायला आलोय.
आम्ही नुसतं फिरतोय, घेत काहीच नाही. फक्त थोडं हिमांशूसाठी वगैरे टी शर्ट वगैरे घेतली आणि पप्पांना पाहिजे होतं नाईट पॅन्ट आणि टी शर्ट ते घेतलं.
थोडंफार काय गावते का बघतो. गाई याला लग्न करायचं आहे आणि बायकोसाठी मंगळसूत्र बघायला लागला. यो
ये वाली हो ना.
ये 50,000 की.
अरे बाबा बाबा, कितनी बात.
हा चलेगा क्या?
हाँ.
तो हात लगाओ. ए 25,000 25,000. गाईज, तर आयफोन घेतल्यापासून कव्हर घेतला नव्हता, त्यासाठी आम्ही कव्हर बघायला आणि हे लावून बघितलं जस्ट ट्रायल.
फोनसाठी कवर आम्ही घेतले, लास्ट टाइमला आम्ही घेतले नव्हते. तो हे कलर घेतलाय आणि इकडे ग्रे आहे, असे दोन कवर घेतले. आणि तुझं दाखव. हो, तुझं पण घेतला. तर इथं आम्ही कवरची शॉपिंग केली. चला आता आपण जाऊ दुसरीकडे. तर हे आहे बर्डी मार्केट आणि आम्ही आज इथं फिरून सगळं बघायला आलोय काय काय मिळते का. सो आम्ही थोडं थोडं काय काय शॉपिंग केलेली आहे आणि मेन म्हणजे आयफोनचा कवर पाहिला होता, सो ते घेतले. आम्ही चाललो हॉटेलला, कारण की पेट पूजा करायला पाहिजे आहे ना.
थोडीशी पाहिजे पेटपूजा.
सो चला बघूया कुठे जातोय आम्ही. तर फायनली आज आम्ही आलोय RBN ताजमध्ये जेवायसाठी सगळेजण. सो आता आम्ही तिकडे बसलोय, तुम्हाला दाखवतो. भूक तर लय लागली आम्हाला, आम्ही फिरत होतो कंटिन्यू चालत. सो इकडे बघा आपले सगळे गँग बसलेले आहे तिकडे. आणि सत्यमामा कुठे आहे? आताच बिल द्या ना. सर आता ऑर्डर केला आहे पनीर चिल्ली. सो गाईज आता आले आहे चिकन तंदुरी, या तुम्ही पण खायला. सो गाईज तर बिर्याणी आता टेस्ट करून बघतो कशी. मस्त जेवण झाले आहे आणि राज झोपेत होता, आता उठला.
कपडे टाईट झाले.
आता स्प्राईटची थोडस एक एक कप स्प्राईट.
काय म्हणते? हा, काय म्हणते?
खिशात घेऊन जा.
कोणाली कोणाली हा?
काला जामून, काला जामून, तू का जामून होय तू?
आमचं जेवण कसं होतं? कडक मस्त ना?
एक नंबर.
एक नंबर होतं ना जेवण?
एक नंबर.
तर आम्हाला तर लय आवडलं. म्हणजे जसं ज्या आम्हाला ऍड्रेस सांगितले, पेमेंट शिवणे केले, जसं ऍड्रेस आम्हाला कळलं की इथं जर जेवण चांगलं आहे, त्यामुळे आम्ही आलोय खास नागपूरमध्ये.
पेमेंट मी दिलाय.
सो चला, thank you so much payment केल्याबद्दल शिव. चला आता आम्ही जातो काय फिरायला अजून दुसरीकडं. फायनली आज आता आम्ही आलोय, कुठं आलोय?
महाराज बाग.
महाराज बागमध्ये, नागपूर झू मध्ये आलोय आम्ही. झू मध्ये आता इथं आत प्राणी कोणते कोणते आहेत बघूया आपण. आम्ही पण बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो. पुढं कंटिन्यू बघा.
हत्ती बी आहे इथं.
काय काय खायला हे बघा, यानं काय घेतले
आम्ही आता आलोय प्राणी संग्रहालयामध्ये आणि मला एक फोन आला होता थोड्या वेळाच्या अगोदर की प्राणी संग्रहालयामध्ये प्राणी जरा कमी आहेत म्हणून सगळे घेऊन चाललोय आम्ही आता.
हे बघा इथं आहेत पुढं.
पुढं
ठीक आहे, इथे कम पडलेत म्हणून आम्ही घेऊन आलोय. आता यांना इथंच पॅक करणार आणि आम्ही जाणार. त्यातली एक ही एक आहे, मग मला एकट्याला जायला पाहिजे घरी. हारी नाही तिथं. वाघ आहे म्हणल्यात, आम्ही तिकडे चाललेलो पण वाघ आहे इकडं असं म्हणायला लागलं, वाघ आहे तर अजून बघितल्याशिवाय कळणार नाही है ना.
आम्ही वेटू एक्झिट चाललोय.
जेव्हा बघेन मग तुम्हाला दाखवतो. हरिण तर बघितलं तुम्ही, इथं हरिण आहेत, पण ही लकी हरिण आहेत, यांना काही टेन्शन नाही, स्वतः खायला मिळते.
मला वाघ बघायचा आहे, वाघ.
दुसरी गोष्ट त्यांना भीती नाही कोण खाईल वगैरे, असं चांगले आहेत. म्हणजे मगाशी ते दाखवलं ते नीलगाय होते वाटतं, आणि हे आहेत ओरिजिनल हरिण. सो गाईज बघा जवळून हरिण, वाव किती जवळ आहे ह्यो.
सेंट मार्शल मध्ये
आणि तिकडे शिंगवाले आहेत.
मोरा नाच.
किती मोठा आहे पिसारा.
गाईज, तर तुम्ही बघितला हरिण बघितला, नील गाय बघितला, मोर बघितला, आता वाघ बघा. आणि इथं वाघ आहे, झोपलाय वाटतं, आम्ही बघित नाही, दाखवतो तुम्हाला या. तर ऍक्च्युली गाईज त्या तिथं वाघ आहे पण तो
त्याचं नाव पण
दोन नाही,
झोपलाय आणि त्या साईडला एकदम कोपऱ्याला आहे, त्या साईडला आता कसं जाता येत नाही आम्हाला बहुत.
एकच आहे. तोच एक आहे.
गाईज वाघ तर झोपलाय पण लय लांब झोपला, तिकडे दिसत नाही, झूम लय करायला लागले, तुम्हाला थोडं थोडं दिसलं असेल. आता चिता पण आहे वाटतं, आपण चिता बघायला जाऊ. आता हे मुंगूस बघा, काय मुंगूस नाही हे, ह्याला काय म्हणतात हे बघा गाईज,
पान मांजर.
रानमांजर आहे.
पान पान
रानमांजर,
नाही नाही, वरती पान लिहिलंय.
पान लिहिलंय पान.
पानमांजर, सॉरी सॉरी.
तर आता तुम्हाला दाखवतो अस्वल बघा, भालू, अस्वल भालू दोन्ही.
भालू भालू तो फिरेरा फेरीवाला.
चला हा अशी जरा नजारा पाहिला होता तर तिकडे झोपलाय, पण तुम्हाला दाखवतो.
हा.
आता बघतोय, थांबा. चिता, चिता आहे, चिता दोन आहेत, एक तिकडे आहे आणि एक इकडे आहे.
तर आता इकडं आहे माकड बघा, इकडे बसले, एक छोटा आहे तिकडे एक आहे, सगळ्यांनी वेगवेगळे दिले मला वाटते. हा असं दोन आहे तिकडे.
नाही, हे सगळे यांची फॅमिली आहे.
रे मोरा आंब्याच्या वनामध्ये तो नाचत नाही म्हणून आम्ही सस्ता मोरा नाही मारला.
<laughs>
काय तसं फिरून सगळं बघायला लागले आम्ही, एक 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 वाघ आणि ही जवळ दिसला चिता. इकडे आहे मगर, छोटी आहे बारकी, तिकडे दोन वाघ आहेत, हरिण तिकडे चित्त दोन आहेत, भालू चार आहेत, अशा एवढे.
मगर आहे बट दिसत नाही ते, छोटा ऍक्च्युली तो.
बरोबर. आता आम्ही एवढं दमलोय ना, पाय दुखायला आलेले खतरनाक, कारण की आम्ही सकाळपासून चालवले, सगळ्यांची हालत बिघडल्या, सगळे आता सोफ्यावर कोण पडले कोण बसले असं झाले. आणि आता आम्ही थोडंसं एका मॉलला जाणार, मग तिथून डायरेक्ट ट्रेनला, मग घरी मेट्रोला जाणार, मग तिथून घरी जाणार आहे. सो आजचं लय भारी भारी मजा आल्या. वाघला आत नेलं त्यांनी, तिकडे बघा आनंद बसल्या, वल्ला करा वल्ला करा. तिकडे मगर बघायसाठी गर्दी बघा, पण काय मगर बारकी आहे आणि आत आहे लय पाण्यात बाहेर येत नाही ती.
बट वाघ
वाघ ती वाघ आहे, वाघचा आवाज पण ऐकू आला आम्हाला.
वाघ वाघ असतो बाबा.
हो गाईज, तर आम्ही सगळे बघितले प्राणी, तुम्ही पण बघितला आमच्यासोबत. आणि आता आम्ही जातोय परत बाहेर, कारण की आता लय लागल्या तहान. चलो
Let's start.
Start.
रस्सी.
त्याच्यामध्ये पाय फसवा लागते.
<laughs> ए नाही नाही.
有人。
एक और एक और एक और एक.
जरा धीरे. ते कुठच्या कुठे गेले?
फोन वर करा.
अरे
रस्सी पकडा. आ
ये भैया ने किया अभी दादा.
वाव, क्या बात है. वाव वाव <laughs> वाव वाव वाव.
आता आम्ही महाराज बाग मधनं बाहेर आलो. जस्ट प्राणी बघून काही प्राणी माझ्यासोबत मी बाहेर घेऊन आलोय, पण हे चांगले आहेत, शिकाव आहेत, मारत नाही.
आता आपल्याला जायचं बर्डी मध्ये, बर्डीला जायचं, बर्डीला जायचं बर्डी.
हे माझे आज ना. आता कुठे जायचं? सो आता बर्थडे चालू आहे, आमची हालत पूर्ण बिघडल्या.
इथं परत बोरे घेतलाय.
अरे देवा, काय बोर खात्या. सो आता आम्ही जाणार आहे बर्डीला परत. पूर्ण हालत बिघडली आमची. आता जातो.
खाऊ पिऊ मस्त, मग आपण मेट्रोला जाऊ.
आता मी तर काही खात नाही, माझं तर पोट डम आहे, आउट आहे मी, पूर्ण आउट झाले. आता इथून बाहेर मला चालत जरी सोडलं तर मी सरळ घरी जाईन असं झालंय माझं. कधी घरी जाय असं झाले. सो आता चला मेट्रोमधनं आणि जायचं आहे, ते आणि अनुभव घेऊ आपण मेट्रोचा. ते तर मगाचं हेच खात्या. काय आहे हे?
बोर.
बोर. इथं आहेत पोरं खाते हे बोर.
इंस्टाग्राम पे
सो हे आहे गुड इव्हिनिंगचं नागपूर. आता आम्ही मॉलमध्ये जाणार आहे परत. चला. ओ KFC उधर जाएंगे KFC.
Sir sir.
हो मॉल बघा किती भारी आहे. आणि आम्ही इथं फिरायला आलोय मस्तपैकी नागपूरच्या मॉलमध्ये. सगळे जे मंडळ आले ते बघा, आणि अर्धे अजून यायचे.
आम्ही तर तेच नाही केलं, आम्हाला जमतच नाही.
चला कोण हाय जरा. Thank Finally KFC मध्ये आलोच. नाही नाही म्हणत आलोच. थोडंफार खातो कारण की भूक तर नाही जास्त. मी तर कोल्ड्रिंक पिणार, मला तर गार गार पिऊ. सो हे बघा सगळेजण आलोय आम्ही आणि अर्धे फोटो सेशनसाठी थांबलेले आहेत तिकडं बाहेरच.
बाहेर
त्यांनी तर खात नाही मला, कारण की आम्ही आता जस्ट हॉटेलमधून बाहेर निघालो खाऊन पिऊन एकदम मस्त बिर्याणी. सो हे पार्सल
काय झाले? हिमांशू, हिमांशू.
<laughs> आम्ही नेणार आहे ट्रेनमध्ये खायला, मेट्रोमध्ये का इथंच खायला, इथंच खाणार म्हणजे इथंच खाऊ दे.
इथेच खाऊया.
चला. हो गाईज, मेंबर्स किती आहेत आणि आम्ही मागवले बघा एवढा.
This is for you.
हो तर एक मज्जा झाली. आम्ही हुडका लावले अनन्या मामाला त्यांना, आणि इकडे बघा हे गपचूप इकडे जाऊन बसून आत खायला लागल्या. ठीक आहे, दिसतंय का तुम्ही? आम्ही हुडका लावले, कुठं आहे काय माहिती. सो गाईज, तर याचा बर्गर खाणं सुरू आहे आज निवांत, म्हणजे पाहिजे ते आडा तेडा खाणं सुरू आहे याचं. मग मी तर पाहिजे तेवढंच खाल्लो, जास्त मला काय नको, कारण की मी हॉटेलमधनं फुल जेवण आलतो. फक्त पाणी आणि कोल्ड्रिंक एवढे गेले की काय सांगू तुम्हाला, एवढं उकडत होतं. कोल्ड्रिंक जास्त नाही, पाणीच जास्त प्यायले आपण, आणि जास्त कोल्ड्रिंक पण चांगलं नाही. याचा बर्गर खाऊन झालाय.
यार भाऊ आता त्यांना मी म्हणतो पाहून राहिलो एकटा.
या कुठं बघितलंय? हेच आहेत का? हेच आहेत का?
हो नाही यार, मी म्हटलं कुठं तरी पाहिलं असं.
Thank you, thank you.
Hi hi hi.
Thank you.
Video एक नंबर आहे बा. खूप छान आहे फोटो व्हिडिओ आहे.
तर पूर्ण मॉल पण फिरून झालं, नागपूर पण फिरून झालं, आणि आता आम्ही जाणार आहे डायरेक्ट मेट्रोला. सगळेजणच फुल झाले सगळे आता, आणि दमूनल्यात पण सगळे चांगलेच चालून. इकडे बसल्यात मामा. चला, आणि आता आम्ही जस्ट निघणार.
हे करूया का?
लाईट अशी आहे म्हणून मी असे केले, मॉल इकडे आहे पण लाईट घ्यायसाठी. सो चला जाऊ. काय आता आम्ही आलोय नागपूर स्टेशनला मेट्रो.
मेट्रो स्टेशनला आलो.
सो आता आम्ही निघतोय, चला जाऊया पटकन. हे आहे सगळं मेट्रो स्टेशन आणि आम्ही जातोय वरती. सो चला. मला काय नको सांगू. Thank you, thank you.
So finally we are at metro station.
हा तिथून LIC जीवन के साथ भी, जीवन के बाद भी.
मुंबई मेट्रो मध्ये तर आम्ही भरपूर फिरलो. हा आमचा नागपूरचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे नागपूर मेट्रोचा.
Nagpur metro. नाही आम्हाला नाही.
<laughs>
येत आहे, येत आहे.
हा.
हा.
सो गाईज, तर फायनली आम्ही आलोय मेट्रो मध्ये आणि आता आम्ही जाणार घरी, कारण की आम्ही दिवसभर एवढं काही थकलोय ना, तुम्हाला माहित आहे. चार्जिंग फोन पण एक स्विच ऑफ झाला, एक आता होणार आहे, तोपर्यंत बोलून घेत आहे. अनन्या तिकडे बसले आणि आम्ही इथे यायला लावलोय, कारण की इथं आहे कॅमेरा आणि त्या कॅमेऱ्यातनं आम्हाला सांगायला की इकडे या सगळेजण, त्यामुळे आम्ही इकडे आलोय.
हा.
ट्रेन आपल्याला इकडे
म्हणजे माणसांसाठी इकडे, लेडीजसाठी इकडे असं. हे बघा आणि लेडीज बघा किती.
बाय. सर, तुम्हाला कसं वाटलं ट्रेन मध्ये एवढे फॅन्स भेटल्यानंतर?
सो आम्हाला भारी वाटायले आणि आम्ही जनरलचा प्रवास करावले तर आणि भारी वाटायले आणि त्यात सोबत सगळे फ्रेंड्स, एकच नंबर.
अच्छा, आता तुम्हाला काय हवं आहे, झोप की जेवण?
आम्हाला आता आराम आणि झोप पाहिजे.
अच्छा.
सो गाईज, चला तर आम्ही आता आलो वर्धामध्ये फायनली. आम्ही सकाळी लवकर निघालो आणि बघितलाच तुम्ही आज शेवटी याची चप्पल तुटली, कारण की रेल घाई घाईत होतो, आम्ही पळत आलो. सो गाईज, आमचं एन्जॉयमेंट सगळं ब्लॉग, नागपूर फिरणं आणि जे जे नागपूरचे फॅन्स भेटले त्यांना thank you so much. खूप भारी वाटलं आम्हाला तुम्हाला भेटून, चांगलं वाटलं. चला, सो आजचा ब्लॉग आता इथंच एंड करतो. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या, आनंद राहा.